बाई, त्या सुंदरीनं गाडी घेतली. तिचा नवरा मस्त गाडी घेऊन जातो येतो, मारुशीवर जाते आता. त्या बाबाला मी कमीत कमी पंधरा दिवसापासून म्हणते गाडी घ्यायची गाडी घ्यायची. लोकांच्या दनादन गाड्या होत्या गाड्या होत्या, इकडे जात्या तिकडे जात्या. हा, आणि मलाच गाडी ना. काय करू मी? हे बाबा ऐकत नाही ना.
काय बसली ग? चहा करते का मला? हा? अं. डोळा लागून गेला होता.
अशा दिवसेंदिवस डोळे लागत येते.
ताक पिलं, डोळ्यात लागून गेला.
मग प्यायचं मग ताक पिले तर.
काय करू? हा,
काय?
काय बोलली तू?
मी काय नाही बोलले. मग काय नडलं बोलायचं? मी काय बोलू काही?
चहा पिवायला. हा. चहा ठेव ना.
साखर संपली.
हा,
साखर संपली.
आणि डब्यात साखर असली मग
करायचं.
तुझ्यावर आलं का? तुझ्यावर आला असेल तर मीठ होत.
हा, जा मग ठेवा.
हा?
ठेवा ना मग.
जाऊ दे, नाही प्यायचं आजच्या दिवस.
नका पिऊ.
बाकी काय म्हणते अजून?
मला काही नाही बोलायचं.
काहीतरी नाराज आहे.
मी काही नाराज नाही.
सांग काय नाराज? काय काय नाराज?
तुम्हाला मी पंधरा दिवसापासून म्हणते गाडी घ्यायची गाडी घ्यायची. लोकांच्या दनादन गाड्या उरायल्या. हा, तुम्ही कंपनीत जात्या, ते पैसे तिकडेच वाटोळा करून येत्या. हा, एक रुपया तरी आणला का तुम्ही या महिन्यात घरात? हा, चहा प्यायला लागत, दूध प्यायला लागत, ताक प्यायला लागत.
काजल,
खायावर कसं लक्ष आहे? फक्त काय करायचं, कामावर जायचं, पैसे तिकडले तिकडे उडवायचे. हा, आणि घरात येऊन आहे ना फक्त झोपा घ्यायच्या. एवढं सुचत तुम्हाला?
तिकड नाही नाही, तुला काय वाटतं? तू काय तुला काय वाटतं तिकडे काय मी काय एखादी बाई बी ठेवले का तिकडे पैसे वाटून द्यायला?
मला काय माहिती, मला काय माहिती, मी पाहिलं ते का?
हा हा? या बाय, तुला मी हिशोब सांगतो ऐक. मला आहे बारा हजार पगार, बरोबर आहे का नाही? पगार तर तुला माहिती आहे ना, बारा हजार आहे
मग मी काय करू?
पगार अकाउंटला येतो, हे तर मान्य आहे ना तुला? हा?
माझ्या तर असे स्वप्न होते, मानावर चार चाकी राहीन, दोन चाकी राहीन, एवढं सायकल नाही.
इकडे पाय, हे बाय, इकडे पाय, इकडे पाय, हे बाय, हा पगाराचा मेसेज.
हा, काय करू त्या मेसेजला?
एक दिवस सुट्टी मारित नाही मी, तेव्हा कुठे बारा हजार पगार होतो.
तुम्हाला माहितीये का सुंदराबाई नाही का, इकडं नाही ऐका, त्या सुंदराबाईच्या नावावरून गाडी घेतली.
ते जाऊ दे सुंदरबाई त्या बाय बाहेर आण.
तुम्ही कधी घ्या त्या? ती मस्त आयटीत मारी शिवर गाडीवर फिरती.
अगं तिच्या बापाकडून तिला येत.
त्याचं नाव द्या, गजरीनं फोर व्हीलर घेतली.
गजरीचं कुठं काढती? गजरीचा नवरा मोठा पॉलिटिशियन येतो.
काय आहे म्हणजे काय राहते आता ते?
पॉलिटिशियन येतो, राजकारणी येतो तिचा नवरा खात असन.
भया असं कोणाच्या नवऱ्याला नाव नाही ठेवू. आपलं शेपूट वाकडं आणि दुसऱ्याच्या नवऱ्याला नाव ठेवायचं. स्वतः काम नाही करीत ध्यानावर, म्हणून पगार एवढा कमी येतो. लोकांचे नवरे कंपनीमध्ये काम करत्या वीस वीस हजार रुपये पगार गाडी द्या आणि मला बारा हजार पगार आहे. आपण जेवढे मध्ये सुट्ट्या मारू ना तेवढे पैसे कट होत राहत्या. हा
अगं पुरे देव भरले चारशे रुपये रोजाने किती होत्या तीस दिवसाचे?
मग कायला करा चारशे रुपये रोज, दुसरी कंपनी पावा. लोक वीस वीस हजार रुपयांनी जात्या. हा हा परमानंट करणारे.
परवानगी करणार ते
ते मला बाकीचं माहिती नाही, मला गाडी पाहिजे.
म्हणून
मला माहित नाही, मला गाडी पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही बोलले ते आपण घेऊ गाडी घेऊ गाडी, कधी येणार आहे? मला ते बाकीचं नाही माहिती.
जुनी आणली चालेल का?
तुम्ही कोणती आणा पण मला गाडी पाहिजे.
जुनी आणता येईल भाऊ, नवीच नाही माही ऐपत नाही मावली.
कशी आणा पण आणा, मला नका सांगू, मला गाडी पाहिजे.
हा
मला बी गाडीवर जायचंय. ती बाई मारीश्वर अशी त्या दिवशी नागतोंड मोडीत गेली मस्त गाडीवर बाजारला. तिला म्हणलं अगं मला येऊ दे, म्हणलं गाडी नाही, म्हणलं रिक्षा भेटणार नाही लवकर. ती म्हणते नाही नाही तणावरला सांग म्हणे कोणाची गाडी आणायला.
अगं भाऊबंद लोकांचं जाळीचंच काम राहत.
ती भावबंदी नाही का आपली? हा शेजारी राहणारी ती भावबंदी नाही आपली
कोणाचं म्हणते तू?
सुंदराबाई आपल्या शेजारची.
अच्छा ते, अरे बाप लय रगेल दोडका आहे तो.
काय असो मला नका सांगू, मला गाडी पाहिजे.
तिने तिने जाऊ दशेने काम धंदा करतो आम्ही.
मला गाडीवर तिच्या गाडीला हात सुद्धा लावून द्याय ना ती. म्हणजे असंच मी खालीपणा घेत राहू का चार लोकांमध्ये? हा तुम्हाला आणायची की नाही गाडी? नाही तुम्ही बोलणार नाही, खरंच नाही बोलणार. हा आणायची का नाही? इकडं पहा माझ्याकडं. हे काय असं? हा हा हे काय?
थांब ना आता, आता मला मला जुगाड लावू दे ना, पीएफ बीएफ काढतो ना मी आता.
तुम्ही काही करा, मला नका सांगू.
आणि तीन चार हजार रुपये किराण्याला लागत आहे, हजार बाराशे रुपये लाईट बिलाला जाते.
तुम्ही नाही आणणार तर कोण आणणार? लग्न करायचं नव्हतं,
मोबाईल मोबाईल रिचार्ज, तुझा रिचार्ज मारायचा, माझा रिचार्ज मारायचा.
लग्न करायचं नव्हतं, एवढं जापत नव्हतं तर कायला करायचं? खायचं आई बापा जीवावर बसून तिकडेच राहायचं होतं. त्याच्यात आई बापा संग भांडणं केले, कामावरून पटलं नाही बापाचं, तुमचं दिलं त्यांनी वाईली काढून.
तो पाहिच
मा पाय काय, मा पाय काय नाही झालं.
तो पाहिच झालं. तुला तुला सासू सासरे गोड नव्हते लागत, तुला एकटीला नाचायला लागत होत.
तुमचा बाप जास्त तोंडाळ नाही, तुमचा बाप जास्त तोंडाळ होता, त्याला चालत नव्हतं.
हे मान गप, तुला गाडी लागत तेवढं बोल.
वाढवा नको बोलू.
मला नाही माहिती, मग आणा कुठून बी गाडी. मी तोपर्यंत जेवणार बी नाही, बोलणार बी नाही, मला काही घेणं नाही.
आणतो मी गाडी, मला बी गाडीची गरज आहेच. पीएफ काढितो, पीएफ काढितो, पण अं, नवीन आणायची, जुने आणतो.
कोणचे पण आणा, पण आणा.
कोणते आणू?
तुम्हाला जे आवडेल ते.
<laughs>
हं. आणशाल ना खरंच?
आणतो ना त्यासाठी.
नक्की ना? खरंच?
हम्म. आता किडनी सुद्धा विकून टाकेन मी त्यासाठी.
हा.
<laughs>
ऐका ना, लवकर आणा गाडी, मी तयारी करते मस्त.
हा. म्हणजे आडवा आडवा कॅ- मो- सरळ कॅमेरा झाला. हम्म.
आम्ही दिसतोय काका पूर्ण? ऐका ना, तुम्हाला आहे ना आता एकदम गुलू गुलू बोलून थांबा ना, मी आज आहे ना काही करून तुझ्यासाठी गाडी आणतोच म्हणा, कुठून बी आणीन म्हणा.
असा हा असा कॅमेरा. हा.
हं, असं काय आणशाल ना?
हम्म. अगं बाबडे, मी पीएफ काढून आहे ना आज तुला कुठल्याही परिस्थितीत तुला गाडी मी पोच करून आणतो.
नक्की?
तू ताट ताट तयार करूनच राह.
हा, हारबीर तिकडूनच घालून आणा गाडीला.
हम्म, बरं चाल.
कुणाचं बाळ?
तू ताट करून ठेव.
काय पूजाच?
पूजाच हा.
हा.
मी लगेच घेऊन येतो गाडी.
व्हय.
त्याला काय पीएफ पीएफ काढायला काय फक्त एक क्लिक केला का लगेच पैसे अकाउंटला जमा होतात.
हा, असं राहत ते.
सत्तावन्न अठ्ठावन्न हजार.
मग एवढे दिवस का लावले, लवकर आणायची ना मग.
अगं मी म्हणलं आपलं बाळ <laughs> आपल्या बाळासाठी सेव्हिंग केली होती.
नाही, ते पाहू आपण नंतर.
हं?
हम्म.
हम्म.
पहिली गाडी मला ना, मला लोकांच्या रिक्षावर गाडी आणायची होती, काही झालं तर.
हा ना, मग आता मी तिकडे हॉटेलमध्ये चहा पिऊन घेतो.
हम्म. नाही बनवते ना. <laughs>
नाही जाऊ दे आता, मी मी आता गाडी आणल्याशिवाय मी उमराच ओलांडीत नाही.
असं म्हणते.
हा, मला गोड गोड स्वयंपाक करून ठेव मस्त.
हा,
हे बाय, अं, तू ना एक काम कर,
माझ्या आईने कुरड्या पापड सगळं पाठवले मस्त.
ते नको दे. हे कोरड्या पापडा नको दे मला. ऐका बाय, काजू बदामचा ना गप गप शिरा कर. हा,
हम्म. आणि अजून
शेंगोळे कर, शेंगोळे.
शेंगोळ्या संग शिरा.
हा, शेंगोळे आणि शिरा.
हम्म, बरं चालेल, मी करते, पण तुम्ही जा गाडी घेऊन या पहिले.
हा हा चालेल.
हम्म.
तुला वेपर्स घेऊन ये खेळायचे.
नाही, मला नाही आवडत.
<laughs> चालेल चालेल, येऊ का मग?
हो, लवकर या.
आता मी गाडी आणल्याशिवाय येतच नाही.
पण लवकर या.
हा, तू ओवाळायला ताट रेडी करून ठेव, मी येतोच गाडी घेऊन.
हा.
आता पायी चाललोय, मला काय गाडीच घेऊन येणार आहे आता.
हम्म. आज गाडी येणार येणार येणार. चल बाई, स्वयंपाकाला लागत आहे, मस्त तयारी करायची आता. आहे ना, हिच्या रिक्षेवर आहे ना अशी गाडी आणीन ना तर तिच्या देखत मी गाडीवर जाईन म्हणा, आणि शिकून बी घेईन गाडी मी. हा, चला आता आवरू ते.
तर कुशाल बसली, बाजारात नाही जायचं काय?
आ ये ना सुंदराताई, बस ना बा. काय चाललं, कशी बरी का?
हा.
लय दिवसांनी चक्कर मारला बाई.
आलो फिरत फिरत.
नाही नाही तर तो माझ्या घराकडे कानुशीच राहते ना, आज कशी काय अचानक उघडी?
काम होत मला.
काय ग, काय काम होत?
अगे असंच काम होत, म्हटलं बाजार नाही यायचं का आज?
मला वय बाजारला नाही आता जाईन ना नंतर.
नंतर का?
अं, मग बाकी काय म्हणते अजून?
काय नवरा कुठे गेलता?
मानावर वय ते गेले ना बाहेर, ते आज आम्हाला गाडी आणणार आहे बाई, आज गाडी येणार आहे आमची.
नाही एवढं काम करते, गाडी घेता नाही का?
अ
बरोबर आहे ना.
बाई आली का गाडी? ये बाई, तुला म्हणले होते मी गाडी आणणार आहे, आणली बाई एकदाची.
हा हा, लय करते.
बाई आ काय म्हणती?
हा काय नाही.
तेव्हा हार लावून आणली पाय.
हा मी कौतिक केलं म्हणजे
अरे एवढ्या दिवसातून आणली गाडी तर काय काय विशेष झाला असं म्हणते.
तो नवऱ्याने आणले होते तेव्हा तुला कसं विशेष झालं होतं?
हा,
थांबा मी आणते.
आमची पहिली गाडी आहे, आमच्यासाठी विशेषच आहे.
बाहेर नवऱ्यानं फोर व्हीलर आणले.
तो नवऱ्याचं काय काढी ती
हा, मला बी कधी मधी बाजारा घेऊन जा जा गावात.
काय ना, आहे ना ती गाडी, ती गाडी आहे ना तो नवऱ्याची.
<laughs> हा? अगं नाही, ती गाडी परवडत नाही एक माणसाला.
हा का?
ती गाडी छोटी आहे ना, मग बाजार प्रत्येक बाजारात घेऊन जा मला गावात.
त्या दिवशी तर मी बाजारला हात करीत होते त्या गाडीकडे, मी म्हणलं थांबा थांबा, तर तू तो नवरा म्हणते चला पुढं चला पुढं, लय कुचक्यावानी करीत का.
नाही मग आम्ही कोणाला घेती नाही,
आमची गाडी पंचाची नाही आता.
ही ग्रामपंचायतची गाडी आहे काय?
मला एकटीलाच घ्यायचं.
अं, तुला एक तुला म्हणजे तू काय नवसाची एक काय
हम्म.
आठ दिवसाला बाजार करून आणते मी, आणि तुम्ही
आणते तू तुझ्या घरासाठी आणते, तू काय आमच्यासाठी आणते का बाई?
मग तुला आणि बहीण आहे काय उपकार करते का माझ्यावर?
असू दे असं ना.
म्हणजे फक्त घेऊ पाचशे रुपये नाही.
हा
हम्म,
हा?
मग आम्ही आहो ना बहीण आहे, त्यात काय एवढं.
बाई
हम्म, लय कौतिक झालं.
हा
आ, काय नाही ग वावा ना
हो ना, हो ना, हे होळ द्या त्यांच्या हाताने.
गळ कमी.
धर धर
हा, साडी घेणार आहे काय पाच हजाराची?
देते ना तुला डोंबलं. हा काय नाही बाबा ना
काय म्हणले?
घेऊ घेऊ साठी घेऊ तुला शंभर दीडशे रुपये.
पाच हजाराची
हा, पाच हजाराची काल एवढी महाग घ्यायची.
बया, मानावरेने गाडी आणली, मला तर मला तर एकीनच होत नाही बाई.
याव नाही. हम्म.
तिला फोटो काढायला लाव आपले,
तिला जळण होत असं जळण
तिला फोटो काढायला लाव.
लय जळती जळ कुकडी.
काय म्हणते?
आ, नाही म्हणलं मस्त आहे ना गाडी. कशी गाडी, गाडी कशी वाटली तुला?
बरं मी काय म्हणतो सुंदराबाई, आमचे फोटो काढा ना.
हा चांगली आहे ना.
<laughs> पहिलीच गाडी आहे ना, मग काढ ना फोटो.
तुम्हीच माझे काढा, मी बसते गाडीवर.
बया आता का?
तो काय संबंध आहे? गाडी आमची आणि तो फोटो काला काढू आम्ही. पण ते बस घे.
ए नवी घेतली तर मग मला बसून फोटो काढा.
हा काढू ना, काढू काढू.
हा दुसरी घेतली की मग तुला फोटो. हा, पहिले आमचे फोटो काढ, पहिले आमचे फोटो काढा तुम्ही,
नाही हो, याच गाडीवर काढू, जाऊ दे ना. तिचा नाक ठेस नाही होईल ना चांगली.
पहिले आमचे काढा.
पंचवीस वर्षानंतर ही गाडी आणली आणि आता दुसरी कवा घेणार आहे बाबा तुम्ही?
ए बाई तुला काय जळण राहिली ग?
हा
बस फोटो काढ, फोटो काढा ना तुम्ही, फोटो काढा.
मग काढता फोटो
अहो असं नाही करू, फोटो काढा,
नाही काढायची तिला कुचकी द्या, जाऊ दे.
तू काढ.
काढ का सेल्फी काढ एक मस्त
अशी मी कॉलेज फोटो नाही काढी.
काढ सेल्फी. हा
आ, कशी दिसते?
वा वा वा
काय मस्त आणली बाई गाडी, लयच भारी आहे. काय काढू बसली
नाही कौतिक कवळ पन्नास वर्षातून आणली.
सत्तावन्न
ते काही असू बाई, पण मानावरीने आणली ना कधीच्या नावावर.
हा हे बरं झालं मला बाजार येऊन द्याचा.
हा
अरे बाय ती ना ती दुम्मचाले आणायची होती, दुम्मचाले, पण आपला सत्तावन्न हजार पीएफ झाला नाही, सत्तावन्न हजार पाचशे रुपयाचे.
हा हा बसा ना, पाणी देऊ.
डोक्याला लाव का ग फुलं गाडीवरचे?
ए बाई म्हणजे आता तुला आमच्या गाडीवरचे फुलं सुद्धा पुराणा कळलं का? अगं नवीन लक्ष्मी आणली आम्ही ती, त्याला तो डोक्यात सुद्धा राहणार त्या फुलालाच आवडना.
मग हे काय आहे ना फुलं?
हा ते आहे.
नाही पाहिजे तो नाही तो काम
हा चहा बी करा, इतके का हलकट आहे?
नाही ना, ऐका ना, बसा ना, बस ना ग, बस.
ते साखर आणायला जायचंय मला.
येतो ना रुमाल काढून देतो.
ए असं नाही करायचं. अगं तिला राहून दे, तिची नाक केस नाही राहिली, तिची अशी जण आपली गाडी पाहून.
मागे आंबे रसाचं जेवण करून येत्या आणि इकडे मला चहा सुद्धा भेटणार ना, किती हलकट.
अगं नाही ना, बस ना इकडून.
सगळे सडेल आंबे ते, सगळे
सरकार तुम्ही तिकडं.
हा मग सडेल.
सडेल आंबे होते.
हा बस का, बस ना, बसा तुम्ही इकडून.
तू बोलती मोठी शान.
हम्म मोठी शानी.
अगं
अगं काय झालं माहितीये का, घरात
हा.
मी असा मी असा आंबा आंबा सोडला, वळा वळा किडी त्याची.
आहे ना, थांबा ना हो. त्याच्यामध्ये काय झालं माहितीये का, साखर संपली आज आमची, आता आणायला जाऊ आम्ही गाडीवर.
बरी मी आले तर संपली.
तिला नको करू बरं का.
नाही ना, तिला चहा तर पाजावंच लागल, नाही तर ती म्हणशील एवढी मोठी गाडी आणली आणि घरात साखर नाही.
तिची लाड नको करू बरं का.
हम्म गाडी केवढीची आणली हो? सत्तावन्न हजारची.
सत्तावन्न हजार पाचशे.
सारा दुनियाची हलकट
सत्तावन्न काय
चांगली आणली म्हणलं असं.
<laughs> अशी म्हणली का?
हा
तुला आनंद झाला असेल ना?
हा मग
बरं मी काय म्हणतो, मी जरा फ्रेश होऊन येतो.
मला शिकायचं ना गाडी?
हा मी जरा फ्रेश होऊन येतो. हा असं दोन मिनिट धुवून येतो ना जरा मी.
फ्रेश काय आला फ्रेश?
हं
अहो बोला बसा, मेवणी आली तुमची. हा
जाऊ दे ती मेवणी काय मेवणीशी बोलायला काय बसले.
मग बोला बसा.
मी आलो दोन मिनिटात तोंड हात पाय धुवून.
बर ऐका ना. काय ग बाई, तुला तर काही आनंद झाला असं वाटतच नाही तो तोंडावर.
नाही
मग सूत्र मेला हा काय?
अगं ते मी ना एक गाडीवर नाव पाहिलं होतं, जलने वाले की दुआ.
हा बसा ना खाली.
बरं का मी ना बाई,
या का ना जरशे?
मी ना जलने वाले की दुआ असं अं, हे पाहिलं होतं.
हो, मग काय तर.
हा गाडी आणता आणता तर परत तुमच्या नाकातून शेंबूड निघायला आला का?
काय नाही.
अं, सर्दी झाली आता नाही का, नुसतं दही खाऊ घालती मला.
नाही तसं म्हणा लय गुणाचं आहे.
हम्म.
मला म्हणे गाडी घेऊन येतो तर खरंच आल्या पाहिजे.
पक्की खेळवणे दोघं बी.
हा
काय नाही अं, म्हणलं.
इथं पाहून दुखू राहिलं बा.
दुखत दुखत दुखत.
लय कुचक्यावानी करते.
सरपंच.
हीच आहे ना पण हीच गाडी.
सरपंचाला सुद्धा आनंद झाला बाई, सरपंच आले.
अच्छा.
काय बा?
नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार. काय सरपंच तुम्हाला माहित झालं का आम्ही गाडी घेतली? अख्ख्या गावात बोबाटा झाला काय नाही बाई?
काय काय म्हणते?
एक काम कर, ऐ मी काय म्हणतो,
काय
काय झालं?
सरपंच सरपंच
गाडी घेतली?
याचं काहून दुखू राहिलं? यो बी आणि मग
ही गाडी तुमची काय?
बरोबर आहे, बरोबर आहे,
कोणाची?
या इथे नाला
त्याचं वालं म्हणणं.
अय बाबा,
गाडी बाली पाहू घे. ये पाय तेव्हा गाडीला बे बाईला चित्र काढले लात खोळा म्हणून. पाहू घे एम एच पंधरा, पाहू घे गाडी चौवेचाळीस एक्क्याऐंशी माझी गाडी घेतली का त्याला फाशी होती काय?
ऐ
हा?
काय
आणि हे तरट तेव्हा ठाम पटकी तेव्हा तरटन गाडी बांधली
माझ्या नवऱ्याने सेकंड हँड गाडी आणली. हा अ, काय आहे? हे काय आहे?
शांतता आहे, शांत शांत धरा.
तेव्हा गाडी. हा सरपंच.
मी काय म्हणते, गाडी तुमची नाही?
गाडी त्याची वाली एवढं मात्र नक्की.
अगं मी रस्त्याला गाडी उभी केली मुतायसाठी आणि मुत्ता मुत्ता गाडी चेन लावून गाडी घेऊन पळाला आपण.
हा
चला तर लगी लागली केव्हाची, म्हणलं इडं मुतल तिडं मुतल, पण आता इकडे काय कोण नाही दिसत. चला लई करून घेतो ना. ए बाबा, ते आईला पक्की कळ लागली रस्त्यानं कुठंच.
चायला इथे एक गाडी दिसते उभी. हा इथं भारी गाडी आहे. चला हेच उचलीतो आता. हम्म. ते बस मुतत गाडी चालू आहे ना.
हा. अय बाई आहे अय
आली, चला बाय बाय.
आईला हा पोर आहे ना, मला वाटतं इथल्याच आहे हा, इथल्याच पोर आहे. त्या आईला इकडून तिकडून रस्त्याने आलो, रस्त्याने नाही थांबलं गेला, पण म्हटलं जवळ आलोय, म्हटलं इकडं कोणी येत नाही जात नाही रस्त्यानं, गाडी लावली लगीला. ते आलं हे कोणी कोण आलं, कुशाला गाडी घेऊन पळालो बा. हा नाही ना, आता याच्या काही ना घरीच जातो आता, याच्या पाहतच जाऊन आता सरपंचाला घेऊन जातो गावातल्या, कारण ते कसं ते बेवडं पोरे आहे, ते डायरेक्ट अंगावर कुदायला बसले आपल्या. त्यापेक्षा आहे ना सरपंचाला घेऊन जातो त्याच्या घरी, मग त्याची बायको ते राहतील ना, मग त्याच्या देखत ते करतो आता, त्याला सोडणारच नाही आता.
हा इटल्या कागदाचा काळ्याचा पर्या त्याच्या आईच्या नाला का बरं चोऱ्या करायला लागल्या?
कर भाऊ. ए शिव्या नाही द्यायच्या, शिव्या नाही द्यायच्या,
अ, काय आहे?
हा?
म्हणजे तुम्ही चोरी करून आणली गाडी?
शिव्या द्यायच्या नाही. हा
अगं
ये बाई,
मी तुम्हाला पैसे दिले ना सत्तर हजार रुपये.
काय पट्ट्याचे फारा फारा तो आल्या हा?
अगं हे बदलून पडले.
नालाय का गाडी बोलत फार हार बिरला
तुम्ही ना पंच्याहत्तर हजार
सरपंच सरपंच
पाहिलं का लाज आहे का?
हम्म.
या बा, तुम्हाला सांगू का, या माणसाला मा हाताने मा हाताने बंडल मोजून दिले.
हा.
मी तेच म्हणलं एवढे पैसे कुठून आले?
हा ना?
ए बाई, हिचा तर लईच मनाजोगतं झालं बाई. ए बाई जाय तू, आम्ही आमचं
बाबूराव तो काय म्हणतो पैसे मोजून दिले.
अहो सरपंच मी खोटं कधी बोलला का आतापर्यंत?
पाहू.
अहो सत्तर हजार रुपये मोजून दिले मी.
हा?
तुम्ही
नाही नाही
घे घे तो आईची शपथ घे, घे देवा शपथ.
ये बा ये बा तिकडे पहा बा, ये बा
हा या आईच्या नालायक जरा का हा
नाही नाही नाही
ही बाकीचे पैसे माझ्या
फार हार बीर लावू.
त्या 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 नोटा नका दाखवू. अ
हा?
ऐ वय मा गाडी मोजून लांब.
काय पटेल खरं मला म्हणजे गाडी चोरी चोरी म्हणतो बघा बा
काय करशील? हा
भाऊ दादागिरी दादागिरी करू नका,
दमतो का मला?
हा? तुला पैसे दिले मी,
शांत.
मुत्ता मुत्ता माझे चेन लावतो गाडी लगेच जेव पळाला.
चोरले नाही.
ए बाई तू खोटं बोलणार नाही बरं का, तो तळतळू राहिला.
हा? हा?
अहो डायरेक्ट मला सरपंच,
सरपंच हे बा गाडीची खून बाबा, हे बा चराटने मी गाडी बांधलेली बरोबर, इकडे मागूया.
बरोबर. हम्म.
हे बा बैलाचा फोटो काढले, हे बा गाडी नंबर सांगतो एम एच पंधरा. आणि हे बा चौर, हे बा इकडे पुढे या. पुढे या तुम्ही. हे बा हे बा या पोराचं नाव सुद्धा काढले. हे बा आदू आदू आहे का?
तुम्ही हार नका पाडू. हा अजून
या बाई आज
हा आहे का नाही? या बा पाहू घ्या.
हा ते काय अजून बी तू आम्हाला नका सांगू.
ए लोकच लाईन दोन.
अ, ऐका ऐका, याच्या पोराचं नाव येते आणि अजून दुसरी कोणची निशाणी या बाई हे चराट लावेल
हे? हा? हा, एक चराट आहे स्वतः एक किलो चराट घेऊन आणले गाडीला ते करले
का हो?
ये तर ना आता हे काय
बंपरला. हा?
अहो तुम्ही ना चोऱ्या.
केलं ना लोकांचं असं केलं ना, मला वाटलं नव्हतं.
हा? गाड्या चोरीच्या काय म्हणजे लोकांनी लोकांनी रस्त्यात गाड्या मुतायला उभ्या करावं का नाही?
अरे मी पैसे मोजून दिले तुला.
अरे तुला गाडी घ्यायची होती तर मी बँकेचं लोन काढून दिलं असतं ना तुला.
हा? हा?
हा
सरपंच ऐका ना,
ए सुंदरताई जाय तू, आम्ही पाहू आमचं जाय.
काय ऐका
सरपंच
या आईचे चोर.
अयो, ना ते चोरून गाडी
सरपंच
काय तू जाय.
गाडी आणली, गाडी आणली, चोरून गाडी आणली, माझ्या नारायण गाडी आणली.
<laughs> हं. चोर बापटेच्या पोट बापटेच्या पोटचे.
ए बाई जाय ना, तुला काय एवढा आनंद झाला जाय ना, आम्ही नाही बांधतो
हा?
हो मी काय म्हणतो, बाय बाब्या
बापटेच्या पोटचे. ए नीट बोलले का बाय एका रट्ट्यात मारी
ए ए चोरी का चोरी,
काय करशील तू?
सरपंच
ए दा ए
हा
समजून सांगायला.
दादागिरी दाखायची नाही. हा
चोरतो चोराची
मग हा काय म्हणून राहिला बामट्याच्या पोटचं बीटचं काय म्हणून राहिला?
हा?
दादागिरी दाखायची नाही.
गाड्या चोरी का मग?
हा
हा?
हो जाऊ दे बाबूराव तुमची गाडी.
काय घेऊन तू इथे गाडी
हा, हा.
हा कसा बोलला बरं?
आता कसा बोलला नालाय का?
हा म्हणजे चोरीले ना, चोरीले ना गाडी.
हा जाऊ दे जाऊ दे. तुम्ही
काय घेऊन घेऊन
हा.
तुम्ही ना लोक देखा तमाशा नका करू बाबूराव, मला माहितीये मानावरच लई
जातो होते गाडी? धर ऐ आमचा आमचा दे आमचा
अरे पण तुम्हाला लाज वाटा पाहिजे ना लाजा.
मला माहित नव्हता.
हा?
हो मी होते का? तुम्ही मला पाहिलं का?
हा?
मला तो म्हणे विकत आणली.
धर चावी घेऊन धर.
हा जा तुझा सर बाजूला.
जा
द्या सरपंच
सरपंच धरा घ्या गाडी आपली.
चला येऊ का मग?
हा घ्या गाडी आपली.
हे असं चांगलं नाही बरं का, माफी
हा?
जाऊ द्या आमचं.
मागायचं, माफी बाबरावची माफी माग.
हे बा
आज मला काय बोलला माहितीये का, तुझी बायको गाडी घेऊन घेऊन घे बोलते ना म्हणे,
ऐ
हा हा
तर आहे ना फक्त तिला दाखवापुरती गाडी घेऊन द्या म्हणे.
हम्म पा पाहिलं का पा किती लापाडे पा.
मी काय म्हणते माफी मागव,
हा?
ए पाहिलं का?
मला माहिती तुम्ही कसे.
मी सिन्नरवरून आलो सर रस्त्याला लगी लागली पण रस्त्याला सगळे गाड्या चालू बाय माणसं राहत्या गाड्या पण माझ्या आउटसाईड गाडी घातली म्हणलं इकडं कोणी नाही म्हणून लगेच
हा हा
हो बाबराव, मी काय होते, मी पिशी तिकडं टेकली आणि मी मध्ये वावरात घुसले मावले, तितकं येऊन मागून आलो आणि यानं गाडी चालू केली.
हा हा.
म्हणली इथं बाबरावची गाडी, मी तर पाहिलं होती पण मी काहीच बोलले नाही बाबा.
अरे बाप
पा
म्हणजे हिच्या मनाजोगतं झाला काय?
हम्म.
ते अशा का चोरायचं तर कुठं गावातल्या गाड्या चोरी ते असते का?
पाहिलं का
हा.
चला
लोकांचं कसं मनाजोगतं होतं.
शेल मारा चला सरपंच.
चला.
म्हणजे पाहिले ना गावातले कसे ते इटलेला समजून सांग जरा पोरावर
ए बाई जाय तो घरी जाय.
म्हणलं त्याला त्या दहा
लक्ष राहू दे बरा.
अरे इथलं काय करी
पाच मिनिटं माहिती होणारच आहे आपल्याला.
चोऱ्या करायला लागला.
तुझी गाडी जर दिसली ना तुला मग बोललो.
हा तुझा रे आता बाई, तू काय करायचंय? हळू भाऊ,
दहा पाच मिनिटात आपल्याला माहितीच होणार आहे.
पुढं पुढं न्यूट्रल राहते ही गाडी.
पुढं न्यूट्रल राहते ही.
हा.
गाडी मोठी नाही, तुझी गाडी लहान आहे ना.
मला माझ्या गाडीची सवय आहे ना, त्याच्यामुळं.
हे बाय, हे बाय, हे बाय.
चला येऊ का?
काय विचार करा, चाल.
काजल, काजल ऐक ना.
भांडू बिंडू नका नवरा बायको आता.
बाप त्याचा चोरट्याच्या
जाऊ द्या हो, जा तुम्ही.
काजल ऐक ना.
पोटचं, चल ते चल.
ऐ, नीट बोल बर का.
तू काय काय ते गाडी चोरीला मावाली काय काय काय
चला येऊ का?
काजल, अगं
हळूहळू घे बर.
काजल, अगं मला एक सांग, बारा हजार तीन हजाराचा किराणा जातो, हजार रुपये लाईट बिल जात मग.
मग लोकांची गाडी चोरून आण- नव्हती होत ना गाडी, तर सरळ सांगायचं होतं का गाडी होत नाही म्हणून. तर आता ना तुमच्या भरोसा ठेवायच्या लायकीचेच राहिले नाही तुम्ही. सरळ सांगायचं नाही येत मला, नाही आणता येत गाडी, मी जाते मी मामा माहेरी निघून, नका आणू गाडी, काय घेणं नाही तुमच्याकडून गाडी घेणं बी नाही होत. तर अशा लोकांची चोऱ्या करायच्या का? बरं झालं तर बाबुरावने आणलं नाही तुम्हाला.
हा.
हा काय हा?
आणि कसं काय
हा म्हणजे तुम्ही लोकांची चोऱ्या करून आणशाल आणि बाबुराव आणणार नाही तुम्हाला. चला घरात आता.
झालं झालं मागून चुकलं ना आता. हा.
तुम्ही ना आता तुमच्या बापाला सांगा गाडी घेऊन देऊन सांगताल ना.
तू जर तेव्हा नीट राहिली असती, नीट झक मारली असती ना तो तर तर आहे ना हे दिवस आले नसते.
मी काय केलं?
एकच राहतो, तुला गोड लागलं नाही, वायला निघायचं वेगळं निघायचं, लय तुला होतो होता ना.
म्हणजे आता स्वतः चोरी करून तर करून मला दमदाटी दाखवणार आहे का? आता घरातच येते मी तुम्हाला.
तुला राहायचं तर राय, तुला राहायचं तर राय, नाही तर राहू नको.
नाही राहायचं, नाही राहायचं मला, मी जाईन निघून. जा निघा.
हा, जाय निघून मग.
हा जाईन निघून, निघा.
तू निघ, मला कुठं काढती बाहेर? अरे आव तसा होय इथं बाहेर तू.
मी नाही रिकामी जायला.
मग जाऊ दे आता थोडस आपण जरा हम्म, ते.